मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे. आज घणसोली परिसरामध्ये ज्या पद्धतीनं लाखो तरुणांना, हजार तरुणांना गंडा घातला जातो नोकरीच्या नावाखाली किंवा नोकरीचं आमिष दाखवून लुटलं जातं, अशा ओम एंटरप्राइजेसचा पर्दाफाश होणार आहे. खऱ्या अर्थानं विप्रो कंपनीचं नाव घेऊन अनेक तरुणांना गंडा घातला जातो, आणून अनेक तरुणांची बेअसभ्य वर्तणूक केली जाते, अनेक तरुणांची वेगळ्या पद्धतीची वागणूक दिली जाते, तरुणींना वेगळ्या भाषेत बोललं जातं. अशा काम करणाऱ्या आपण असणाऱ्या या कंपनीचा पर्दाफाश करणार आहोत. ओम केअर एंटरप्राइजेसच्या नावाखाली तरुणांना भल्या मोठ्या कंपनीमध्ये नोकरीचा आमिष दाखवून अनेक तरुणांना गंडा घालणाऱ्या ह्या संपूर्ण ओम केअर या असणाऱ्या एंटरप्राइजेसचा आपण पर्दाफाश करणार आहोत. या ठिकाणी विप्रो कंपनीचं नाव घेतलं जातं, मुलांना बोलवलं जातं, मुलांच्याकडून 2000 रुपये घेतलं जातं आणि दररोज जवळजवळ 5 ते 10 लाखाचा गंडा मात्र या तरुणांना घातला जातो. आणि त्या अनुषंगानं माझ्याजवळ जान्हवी पिळगुटकर जोडलेलं आहे, जान्हवीसोबत घडलेलं आहे आणि म्हणून जान्हवी माझे जोडलेलं आहे. खरं संपूर्ण प्रकरण काय आहे, हा जॉबच्या नावाखाली कशा प्रकारे तरुणांना लुटलं जातं, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण देणारा आजचा स्पेशल रिपोर्ट. जान्हवी पिळगुटकर माझे जोडले. जान्हवी, तुझ्यासोबत काय घडलं?
पहिलं तर मला त्या लोकांनी तिथे इंटरव्ह्यूला बोलवलं, विप्रोच्या नावाखालती मला इंटरव्ह्यूला बोलवलं.
ते विप्रोचं ऑफिस होतं?
आतमध्ये बघितल्यावर तिथं वाटत होतं, कारण तिथे काही सर्टिफिकेट्स वगैरे त्यांनी लावलेले की जेणेकरून असं समोरच्यांना वाटेल की खरोखरचं विप्रोचं कंपनी आहे. पण नंतर नंतर जेव्हा मी इंटरव्ह्यू दिला, इंटरव्ह्यू दिल्याच्या नंतर मला कळालं की ते एक फ्रॉड कंपनी आहे. पण तोवर माझ्याकडनं त्यांनी पैसे काढून घेतलेले होते.
किती पैसे तू भरले?
2100 रुपये.
2100 भरल्यानंतर तुला परत कुठली स्टेप वापरली?
मी त्यांना म्हटलं की मला त्यांनी मला 2 दिवसांनी जॉबला तिथे बोलवलं. मी गेलेही होते तिथे जॉबसाठी, पण त्यांनी मला सांगितलं की आता जॉब नाही भेटणार लगेच, आधी तुम्हाला तिथे एक टायपिंगची टेस्ट घेतली जाईल, जर तुम्ही त्याच्यात पास झालात तर तुम्हाला जॉब भेटेल, नाही तर नाही.
पहिले हे टायपिंगची अट होती?
नाही, आधी टायपिंगची अट नव्हती.
तू तिथे गेल्यानंतर तुला काय वाटलं सगळी परिस्थिती?
सुरुवातीला जेव्हा मी तिथे गेले होते तिथे तेव्हा त्या लोकांनी म्हणजे आम्हाला इंटरव्ह्यूला जसं नॉर्मली बोलवतात लाईन वाईज, आमच्याकडनं सगळ्यांकडनं रिझ्युम्स वगैरे त्यांनी घेतले आणि सांगितलं की तुम्ही वेट करा, तुम्हाला नंबर वाईज बोलवला जाईल नाव घेऊन. तसं त्यांनी आम्हाला बोलवलं. आतमधली जी काही पद्धत होती ती एक प्रॉपर इंटरव्ह्यूसारखी होती, त्याच्यामुळे आम्हाला असं कुठेही वाटलं, हां, कुठेही शंका नाही आली की ती लोकं आमच्याकडनं काही चुकीचं करतात.
पण नंतर आपल्या कधी लक्षात आलं?
जेव्हा मी तिथे गेले दुसऱ्या दिवशी मी जेव्हा तिथे जॉबसाठी गेले तेव्हा मी त्यांना म्हटलं की मला टायपिंग स्पीड नको आहे, जर तुम्हाला मला इथे जर माझ्या कॅपेबलसाठी माझा जॉब असेल तर ठीक आहे, अदरवाईज मला नाही करायचं आहे, तुम्ही माझे पैसे मला परत करा, नसलं मला इथनं जॉब भेटलं तरी मला चालेल, मला माझे जे काही तुम्ही 2100 रुपये घेतलात ते मला रिटर्न करा.
हे तुम्ही कुणाला बोलला? तिथं कोण आहे चालवणारा?
अजित म्हणून त्यांचा जो HR आहे, सिनियर सर, तिथे सगळे त्यांना सिनियर म्हणतात.
वाटत होता का तो HR सारखा?
नाही, मुळीच नाही. एक ऑफिसर म्हणून, जे एक सिनियर ऑफिसर म्हणून ज्याचा जो लुक हवा तसा तो मुळीच नव्हता. एक छपरीसारखा तुम्ही म्हणाल तरी चालेल, तो तसा होता.
त्यांनी काय आपल्याशी वर्तन?
मी जेव्हा त्याला बोलले की मला इथे जॉब नको आहे, मी इथे जॉब नाही करण्यात मला इच्छुक नाही आहे मी, तर मला नको आहे, तुम्ही माझे पैसे मला रिटर्न करा, मी निघून जाईन इकडनं. तर तो मला काय बोलला की मी तुमचे पैसे तर रिटर्न नाही करणार, 2 महिन्यात तुम्हाला तुमचा जॉब भेटेल, तुमच्या लोकेशन वाईज जसं तुम्हाला हवं तसं. मी म्हटलं 2 महिने मी नाही थांबू शकत, एवढे महिने आपण कोणीच थांबू शकत नाही, 2 महिने इतक्यात तर मला.
पण तुझं शिक्षण 10वी होतं, तू सांगितलं होतं त्यांना?
हो, माझं रिझ्युम्स वगैरे सगळं त्यांनी डेटा वगैरे घेतलं आहे, त्याच्यामुळे माझं जे काही आहे सगळे डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे आहेत. पण त्यांनी मला सांगितलं 15 तारखेला तुला जॉब भेटेल, पण ती लोकं त्यावेळेस मला तिथे इंटरव्ह्यूसाठी परत मला तिथे इंटरव्ह्यूला बसवलं त्यांनी, तर हे चुकीचं केलं. त्यामुळे मी त्यांच्याकडे माझे पैसे परत मागितले, तर त्यांनी ते तर मला दिलं नाही. इवन माझ्याशी खूप चुकीचं ते वागत होते.
म्हणजे काय काय वागलं?
बोलण्यात त्यांचं बोलणं चुकीचं होतं, अर्थात त्यांचं वागणूक चुकीचं होतं. मला ऑफिसमध्ये त्यांनी घेतलं नाही, जे काही बोलणं होतं ते ऑफिसच्या बाहेर उभ्या उभ्याने बोललं, जे एक प्रोफेशनली चुकीचं आहे. एक मोठी कंपनी कधी कोणत्याही एम्प्लॉईशी असं बाहेरून उभं राहून बोलत नाही.
काय शब्दाचा वर्ड वापरला?
जेव्हा मी त्यांच्याशी बोलत होते की मला पैसे परत हवेत, मला जॉब नको आहे, तेव्हा तिथे कोण एक पूजा म्हणून बसलेल्या होत्या, त्यांना ते बोलत होते की पूजा इसको बोल जाने के लिए वरना मैं इस पे चढ जाऊंगा. ही अशी त्यांची भाषा होती जी मला नाही आवडली.
मग त्यानंतर तू पोलीस प्रशासनाशी
मी त्यांना म्हटलं की मी पोलिसांना बोलवते, जर तुमचं हे असं असेल, मला माझे पैसे रिटर्न्स नाही भेटत असतील तर मी पोलिसांना बोलवते. तर त्यांनी मला सांगितलं की तू काय पोलिसांना बोलवशील, मीच बोलवतो. त्यांनी कोणाला फोन लावला, पोलीस आले, पोलीस 10 मिनटात तिथे आले. पोलिसांनी मला विचारलं, सगळ्यात आधी मलाच विचारलं की तुला काय इश्यू आहे. तर मी म्हटलं की असं असं आहे सर, माझ्यासोबत हा हा प्रकार घडला, मी सगळं घडलेलं त्यांना सांगितलं. तसं पोलिसांनी मला दुसरा प्रश्न केला की तुला त्यांनी हात लावला का, तुझ्याशी कुठे गैरवर्तणूक केली का? मी म्हटलं की नाही, फक्त माझे पैसे यांच्याकडे आहेत, ते मला परत करायला सांगा, मी इकडनं निघून जाईल. सर मला पोलिसांनी सांगितलं की पैसे देताना तू नीट लक्ष नाही का दिलंस, तुला जर माहिती होतं की हे प्लेसमेंट आहे तर तुला पैसे नाही द्यायला पाहिजे होतं. मी सरळ म्हटलं की सर मला नाही माहिती होतं की हे प्लेसमेंट आहे, कारण मी 10 वेळा त्यांना विचारलं, माझ्याकडे सगळं आहे, त्यांचे चॅट्स वगैरे पण आहे.
म्हणजे प्लेसमेंट असं सांगितलं नव्हतं, विप्रो कंपनी सांगितलं.
नव्हतं सांगितलं, विप्रो कंपनी म्हणून सांगितलं. माझ्याकडे चॅटही होतं, मी पोलिसांना ते पण दाखवलं की मी चॅटवरती त्यांना 10 वेळा विचारलं आहे की हे प्लेसमेंट तर नाही आहे ना. त्यांनी मला शेवटपर्यंत सांगितलं की हे प्लेसमेंट नाही आहे, ही डायरेक्ट विप्रोची कंपनी आहे करून.
घनसोली स्टेशनच्या बाहेर असणारा ओम एंटरप्राइजेसच्या नावानं आणि त्याचबरोबर बड्या मोठ्या कंपनी, विप्रो कंपनीचं नाव घेऊन अनेक लाखो तरुणांना लाखो रुपयेचा गंडा घातला जातो. दररोज 100 ते 150 त्या ऑफिसमध्ये येणाऱ्या तरुणांना प्रत्येकाकडून 2-2 हजार रुपये घेतले जातात आणि मात्र परत उडवउडीची दिले जातात. तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता घनसोली पोलीस स्टेशन मात्र कुठल्याही प्रकारचं सकारात्मक भूमिका देत नाही आणि त्यामुळं लोकांच्यामध्ये सबब निर्माण झालेले आहे. खऱ्या अर्थानं घडलेल्या घटनेची दखल घेणं पोलिसांचं काम आहे, पण पोलीस प्रशासनात मात्र उडवड उच्च दिलेली आणि त्यामुळं मात्र या ठिकाणी आपण नवकेसरीच्या माध्यमातून मात्र आपण ज्या ओम एंटरप्राइजेस आहे त्या ठिकाणी आलेलो आहे आणि खरं आपण जाणून घेणार आहे हे खरं वास्तव काय आहे. Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत घनसोलीमध्ये. घनसोलीमध्ये जॉब केअरच्या नावाखाली लाखो तरुणांना गंडा घातला जातोय. त्या अनुषंगानं आपण जॉब केअरच्या बाहेर आलो होतो. एक जी मुलगी आहे ह्या मुलीला आपणाला ज्या कंपनीमध्ये सांगितलं होतं त्या कंपनीमध्ये जॉब देतो म्हणून सांगितलं आणि तिची फसवणूक करण्यात आलेली आहे. इथं आल्यानंतर मात्र वास्तवतेचं भयानक रूप आपणाला बघायला मिळालं. आम्ही जॉब केअरच्या संपूर्ण लोकांना इथं विचारपूस करायला नंतर केवळ ही लोक आम्हाला तिथं उत्तर देतात, पण ज्या मुलीनं कंप्लेंट केलेली आहे, ज्या मुलीचे पैसे गेले, अशी काय घटना घडलेली आहे दीदी काय?
ती लोक आधी जॉबला बोलवतात हे सांगून की हे कंपनी म्हणजे डायरेक्ट कंपनी आहे, कोणतीही प्लेसमेंट नाही आहे असं बोलून ही लोक डायरेक्टली बोलवतात आणि नंतर इकडनं आमच्याकडनं पैसे घेऊन त्यांना सांगतात की नंतर जॉबला लावणार. टायपिंग स्पीडच्या नावाखाली तिथे 10 वेळा बोलवतात पण जॉब काय मिळत नाही.
आणि इथं आल्यानंतर आता तुला काय?
आता इथे अश्लीलतेच्या भाषेने आमच्याशी बोलत होते.
आणि ही खरं इथली वास्तवस्थिती आहे आणि म्हणून या ठिकाणी अनेक या ठिकाणी आपणाला गुंड लोक पाळलेले आहेत. इथं आम्ही आल्यानंतर प्रश्न विचारल्यानंतर अनेक लोक या ठिकाणी गुंड प्रवृत्तीची लोक आम्हाला इथं धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करतायत, या मुलीला मारण्याचा प्रयत्न करतायत. काय वाटतंय तुला, काय सांगतायत?
सर माझ्याशी तर नीट काय ती लोक तसंही बोलतच नाही आहेत. आणि दुसरी मेन गोष्ट, आत्ता तुमच्या समोर मला पैसे देतात, नाही तर गेली 2 महिने ही लोक नुसती मला इथे नाचवतच होती, लेटर दी, हे दे, ते दे, नुसतं हेच चालू आहे, पण पैसे भेटत नाही. आज मी तुम्हाला इथे घेऊन आले म्हणून ही लोक मला उभ्या उभ्याने पैसे देत आहेत, नाही तर यांची 6 महिन्याची प्रोसेस आहे ती कंप्लीट केल्याशिवाय पैसे भेटणार नाही असं म्हणतात. 6 महिने कोण थांबणार आहे सर पैशासाठी?
आणि हीच खरी इथली वस्तुस्थिती आहे. हजारो तरुणांना गंडा मात्र घनसोली परिसरामध्ये घातला जातोय. किती ऑफिस आहे त्यांची?
6 ऑफिस आहेत त्यांची, ह्याच लाईनला 6 ऑफिस आहेत त्यांची इथे 6.
6 ऑफिस आहे, 6 ऑफिसेस आहेत. आणि आपण बघू शकतो ही संपूर्ण मंडळी आहे ती एकाच कुटुंबातली मंडळी मात्र 6 विविध ठिकाणी ऑफिस आहेत. अनेक लोकांना, तरुणांना या ठिकाणी गंडा घातला जातोय. आणि इथं आल्यानंतर आपण बघू शकतो ही सगळी वस्तुस्थिती अशी आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं, ह्या सगळ्या अशा प्रकार घडतायत?
हे प्रकार चुकीचे घडतायत, याच्यावरती आळा बसलाच पाहिजे अशी मी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष ह्या नात्यानं सगळ्यांना आवाहन करते की हे ज्या काही कुठे चाललेलं असेल तर हे त्वरित बंद होता काम झालं पाहिजे. आणि अशा ज्या मुलीवरती अन्याय होतोय हे चुकीचं आहे.
आता त्या मुलीला, त्या महिलेला मारायसाठी लोक येत आहेत.
एखाद्या अबला मुलीवरती असं तुम्ही बोलणं आणि असं तुम्ही तिच्यावरती अत्याचार करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
आपण एक महिला, आपण राष्ट्रवादीच्या महिला, काय वाटतं अशा लोकांच्या बाबतीत?
हेच मी फक्त अशा लोकांवरती आळा घातलाच पाहिजे आहे. आज तरुण पोरगी आहे, ती तिच्या घरातलं कसं मॅनेज करून तिने आज इथे पैसे भरलेले, तिला जर जॉब भेटत नसेल तर हे चुकीचंच आहे.
आणि जॉबच्या नावाखाली मात्र अनेक तरुणांनी या ठिकाणी गंडा घातला जातोय अनेक लोकांना. आणि प्रश्न विचारायला आलेल्या पत्रकारांना मात्र अनेक लोक आपण बघू शकतो या ठिकाणी, माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो, इथून लाईव्हच्या माध्यमातून हे क्षणचित्र आपण बघू शकता आपण, कारण ही संपूर्ण मंडळी आहे ती या ठिकाणी आम्ही ह्या प्रश्न व प्रश्न विचारायल्यानंतर मात्र आम्हाला इकडे दादागिरीची उत्तर दिली जातात. सदर ज्या मुलीनं कंप्लेंट केली तिला सुद्धा इकडे मारहाणीची धमकी दिली जाते. काय वाटतंय?
सो हे तर चुकीचं आहे. ॲक्च्युली मी तर बघायला गेलं ना तर हे असं बंदच व्हायला पाहिजे. ह्यांची असली जी काही ऑफिस आहेत आणि खरं बघायला गेलं तर तरुणांनी आत्ताच जागं व्हायला पाहिजे. असल्या ठिकाणी पैसे देऊन कुठेच जॉब भेटत नाही.
तरी तरुणांनी या ठिकाणी आपण संपू शकतो, या संपूर्ण आपणाला घणसोली परिसरामध्ये फसवण्याचे धंदे सुरू आहे, तरी देखील मात्र प्रत्येकाने लक्ष देणं गरजेचं आहे.
आणि 50,000 घेण्याचं ते पण बोला.
आणि म्हणून इथं आल्यानंतर आम्हाला मात्र अनेक या ठिकाणी प्रश्न विचारल्यानंतर आरोप आपण ही जी मुलगी बघायला मिळते, ह्या मुलीला आल्यानंतर इथं मारहाण करण्याचा प्रयत्न होतोय.
50,000 मागितलं ते, 50,000 मागितलं ते.
म्हणून आम्ही सदर घणसोली पोलीस स्टेशन आम्ही परिसराला हा प्रश्न विचारणार आहे. खऱ्या अर्थानं तरुणांनी सावध झालं पाहिजे.